ही जी माती आहे या मातीमध्ये आपण योग्य प्रमाणात पाण्याचा वापर करणार आहोत आणि त्यापासून आपण एक सीडबॉल कसा बनवायचा हे पाहणार आहोत. मातीची पौष्टिकता वाढावी, झाडाची चांगली वाढ व्हावी यासाठी आपण सेंद्रिय खत म्हणून लेंड्याचा देखील वापर करणार आहोत. ह्या थोड्या बारीक करायच्या आणि याचा वापर या चिखलामध्ये करायचा, जेणेकरून त्या सीडबॉलमध्ये असणाऱ्या बियाची चांगल्या पद्धतीने वाढ होईल. यासाठी आपल्याला चिखल जो आहे हा चिखल योग्य प्रमाणात घेऊन त्यामध्ये एक बियाणं टाकायचं आहे आणि या बियाणं टाकल्यानंतर त्याला आपल्याला लाडूप्रमाणे गोल करायचं आहे. आणि हे लाडूप्रमाणे गोल करण्यासाठी आपल्याला इथे चिल्ले पिल्ले जे दिसत आहेत हे यांनी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत केलेली आहे. ज्या प्रमाणात लाडू खाण्याचा आनंद घेतला जातो त्याच पद्धतीने लाडू बनवण्याचा आनंद देखील इथे आपल्याला सर्वजण घेताना दिसून येत आहेत. सीडबॉलची निर्मिती केल्यानंतर हे सर्व सीडबॉल आपल्याला काही वेळेसाठी सर्वसाधारणपणे पाच सात तासाच्या कडक उन्हामध्ये आपल्याला हे सीडबॉल ठेवायचे आहे, जेणेकरून हे योग्य प्रमाणात सीडबॉल निर्माण झालेले असतील. हे सीडबॉल वाळवल्यानंतर आपल्याला सीडबॉल ज्या ठिकाणी वृक्षाचं लागवड करायची आहे अशा ठिकाणी हे सीडबॉल टाकायचे आहेत.